काय नाव आपलं दादा?
निवास आळवेकर.
निवास.
आळवेकर.
I D card कुठे आहे तुमचा? I D card
मी सांगा ना का माझा I D card ऑफिसमध्ये आहे, ऑफिसमध्ये आहे ना माझं ऑफिस.
मी आता तुझ्याच विचारतो, प्रेमाने विचारतो, I D card कुठे आहे? ऑफिसला ठेवायसाठी दिलं I D card तुम्हाला.
अरे दादा, सकाळी पाऊस होता म्हणून भिजल वगैरे म्हणून मी आणलेलं नव्हतं.
बर, मग त्याला काय I D card का प्लास्टिकचं असतं ना, का कागदाचं असतं?
सकाळी पाऊस, मी काय सांगितलंय, पावसात भिजल वगैरे म्हणून मी आणलेलं नाही.
हां हां आणि ऑफिसला जाऊन काय करू मी?
चला माझ्यासोबत I D card चला देतो ऑफिसला, काय विषय नाही. चला ना सोबत.
कस्टमरला नोटीस बिगर देता धमकीची भाषा करायची नाही, आयरीवरची भाषा करायची नाही.
ते तुम्ही
काय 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 बोला सध्या मी
कुणाला धमकी केली विचारा त्यांना, रेकॉर्डिंग करा त्यांच्यावर.
बिल नाही भरलं तर
काय
करतो ना.
बिल मीटर कापून घेणार.
मी
ऐका ना, मी काय बोललो तुम्हाला?
कुठल्या नियमाने कापून येणार?
हा
मी काय बोललो तुम्हाला?
कुठल्या नियमाने कापून येणार? दोन मिनिटं, कुठल्या नियमाने येणार?
मी तुम्हाला काल काय सांगितलं, एक मिनिट ऐका,
तेच म्हणतोय ना मी.
ऑन ड्युटी तू हॉटेलमध्ये बसला इथं गप्पा मारत, मग काय ऑन ड्युटी ना?
गप्पा मारून कुठे बसलोय
तू काय म्हणला आता?
मी? चहा साईडला काय कंझ्युमर माझा,
अरे तू कर्मचारी लोकसेवक आहे ना, मग चहा घ्यायला इथं बसलाय का?
मी काय सांगितलं,
तुला लंच टाइम नाही का? लंच टाइम किती आहे तुझा?
कंझ्युमर माझा चेक घेऊन आला होता.
हा, कंझ्युमर का नाही एवढी सेवा द्यायला लागले तुम्ही?
आमचं टायमिंग तसं नसतंय, लाईनवरती आम्ही असतो. अहो मी त्यांना सकाळी सांगून आलो, ते स्वतः इथे गेला.
हा, तुझ्या महावितरण कार्य अभियंता आहे ना कोंढव्याचा बुद्रुक, तिथं जाऊन बघून ये. त्याची कंप्लेंट फेसबुक लाईव्ह केली आहे.
चल
कुठं? अरविंद बुलबुले रास्तापेठचा कर्मचारी.
ठीक आहे, ठीक आहे, असं करा ना काय काय
काय आणि घराघाशी आहे ना, नीट बोलायचं. मीटर कापून घेऊन जाईल ते केव्हा देतात माहिती आहे का? सूचना द्यायच्या पहिले. काय द्यायच्यात?
मी त्यांना काही मीटर कापला काय विचारायचं त्यांना.
मी काय म्हणतोय, सूचना द्यायच्या, छप्पन अधिनियमनुसार नोटीस द्यायची, त्या एक महिन्यानंतर मीटर कापायचं.
ठीक आहे, ठीक ते ऑफिस हे नोटीस ऑफिसला दिली पाहिजे, माझ्याकडे नसते ऑफिस.
आणि रिडिंग रिडिंग काढा आला ना कुठला बी कर्मचारी, त्यांनी पहिल्या कस्टमरला आवाज द्यायचा, मीटरचा रिडिंग घेतोय.
हम्म
बिगर आवाज देता बाहेरच्या बाहेर रिडिंग घेऊन जायचं नाही.
नाही बाहेर मीटर असते त्यामुळे बाहेर
चुकीच्या चुकीच्या पद्धतीने न्यायचं नाही. आवाज द्यायचं काम आहे तुमचं. आणि पब्लिक ऐकून घ्या ना, पब्लिकच्या पगारानं तुम्हाला पगार भेटते, पब्लिकवर रुबाब करायचा नाही.
आम्ही नसतोय रिडिंगला नसतोय आम्ही. कोण करतोय रुबाब?
हा, मग आता तू काय म्हणायचं ऑफिसला?
चला मी ऑफिसला चला म्हणतो तुम्हाला.
कशाला चालू मी ऑफिसला? मी तुझा नोकर आहे, तू माझा नोकर आहे.
मी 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 माझ्या कंपनीचा नोकर आहे, तुमचा नोकर आहे.
अरे तू नोकर कुणाचा आहे? कस्टमरचा आहे. हा, कंपनीचा ना आमच्या आहे, कंपनी आमच्या नावावर चालती.
मग असू दे ना, मी कुठे काय म्हणतोय.
मग तू काय म्हणतोय? लोकसेवक आहे तू. तुझ्या कार्याभियंता गेला तिथं उठून काय, आणि तुझ्या कार्यामध्ये सगळं फोटो काढले आणि मीटर कटिंग केल्यानंतर आठ हजार रुपये कसले घेतलेत तुमच्या कर्मचारीनी?
हम्म कुणी घेतले मला माहित नाही, ते विचारा ना त्यांना, विचारा करा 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 चौकशी करा.
पाथर्डीकर कोण आहे विचारलं ना तिथं कम्प्युटर देऊन आले, तिथली तक्रार बुक बी घेतली, सगळं केलंय.
हम्म चांगलं आहे.
पद्धत व्यवस्थित वापरायची आणि ऑन ड्युटी गप्पा मारत बसायचं नाही इथं.
गप्पा कुठे मारत बसले?
मग हे काय किती उशीर झाला बसलाय?
चेक घ्यायला होतो मी तर. विचारा, सीसीटीव्ही फुटेज चेक करा ना, सी करा ना, का सीसीटीव्ही फुटेज चेक करा ना, करा ना.
काय मला करायची गरज आहे बाई? किती देर वय भेटेल आहे? सच बोलो.
एक बीस मिनट हो गया.
वीस मिनिट झालं. मग तू चेक कुणाकडनं आणला भाऊ?
कंझ्युमर द्यायला होते.
कंझ्युमर नाही आलं, मग वीस मिनिट इथं काय बसला? जा ना ऑफिसमध्ये चहा.
अरे दादा आता चहा फक्त घेतला मी, परत चाललोय वसुलीला.
मग तुझा लंच टाइम केव्हाचा आहे?
हा लंच टाइम नाही, मी सकाळी जेवणच करून येतोय.
लंच टाइम केव्हाचा आहे? जेवणच करून येतो ना.
हा सकाळी जेवण करून येतोय.
ग्राहकाशी नीट बोलायचं काय?
बोलतो बोलतो.
आणि सरकारी अधिकारी आहे म्हणून तुला काय म्हणतोय, तू म्हणतो ना कार्यालय, तुमच्या कार्यालयामध्ये आले ना तर काय म्हणतात, तीनशे त्रेपन्न अडथळा आणला आणि ग्राहकाला त्रास होतो त्याचा.
हो हो, करा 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 करा, काही विषय नाही सर, माझी काय नाही.
करायचं नाही, करूनच दाखवल.
करा ना, करा करा करा.
काय रुबाबाची भाषा करायची ना अजिबात आणि आयुर्वेदिकची भाषा करायची नाही.
मी रुबाब वगैरे काही, मी कुठं काय भाषा केली आहे?
ग्राहकाला फक्त सुविधा पुरवायची, ग्राहकाला शिरनिष्ठा सेवा द्यायची.
भाषा मी केलेली नाही सर, तुम्ही बोला, भाषा केलेली नाही. काय
काय उडाउडीची उत्तर दिली ना त्याचा सस्पेंड करेल.
करा करा करा, बिनधास्त करा, काही अडचण नाही.
हा, तुझा I D card तुझ्यापाशी नाहीये आणि तू हॉटेलमध्ये बसला इथं चहा पेत वीस मिनिटं.
वीस मिनिटं
पगार लोकांच्या करत नाही येतो तुला.
ठीक आहे, ठीक आहे.
तुझ्या कुठला अधिकारी कुठला राजकीय देत नाही तुला. काय लाईट बिल भरतात ना जेव्हा कर्मचारी, काय कर्मचारी लाईट बिल भरतात ना तेव्हा पगार भेटतो तुम्हाला.
हो, करा काही. हा चल बस. बरोबर आहे.
फुकटची पगार उडवत बसू नका हॉटेलमध्ये.
आम्ही कुठं कुठं हॉटेलमध्ये कुठं बस?
मग वीस मिनिटं झालं तू इथं बसलाय, कर्मचारी असून तू वीस मिनिटं झालं इथं बसलाय, म्हणजे असं टाळाटोळ करायची का?
अरे चहा प्यायला बसलो होतो. हा करा काय करा, कुठे तक्रार करायची करा, काही विषय नाही, करा करा करा.
अरे केली केली केली, तुला दाखवल मी, तुझ्या अभियंता येऊन दाखवल.
बहुत टेढ़ी बात कर रहे लोग ने, ये लोग ने वहाँ पे भी.